भुईमुंगाच्या शेंगाला या खताचा डोस द्या, शेंगा तोडता तोडता नाकेदमीन. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज घेऊन आलोय आपण बिलायतीच्या शेंगा या विषयावर. दहा सव्वीस सव्वीस खताचा डोस द्या मित्रांनो, शेंगा तोडता तोडता नाकेदमीन तुमचा. चला मित्रांनो, संपूर्ण नियोजन तुम्ही पाहू शकता. बिलायती आहे, आता अडीच महिन्याची बिलायती आहे, पाहू शकता तुम्ही अडीच महिन्याची बिलायती आहे. आपण दहा सव्वीस सव्वीस खत दिलं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बिलायती फुलाच्या अवस्थेत आहे आता. नंतर आम्ही न डबल एक दहा सव्वीसचा डोस दिला, वीस एक दिवसानं दहा सव्वीस खताचा डोस दिला आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण बिलायती कशा अवस्थेत आहे मित्रांनो. दहा सव्वीसमुळे तुम्ही नाक्यादम येऊ शकतो शेंगा तोडता तोडता. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता उन्हाळी भुईमुंग आहे, उन्हाळी भुईमुंग आहे आणि जर हे बिलायती झाड आहे तुम्ही पाहू शकता आता समोर आहे, याच्यामध्ये ज्या आऱ्या लागता या आरे पाहू शकता तुम्ही आरे, त्या बिलायतीला जितकं तुम्ही खत देऊन पूर्ण घेर दाबशाल, जितक्या आरा येईल तितकं तुम्हाला उत्पन्न डबल होईल मित्रांनो. जितकं तुम्ही झाड दाबशाल किंवा पायाने खुंदलशाल तर त्याचा इतका फायदा होतोय तुम्हाला की तुम्ही शेंगा तोडता तोडता तुम्हाला नाकेदम येऊ शकतो मित्रांनो. जितका तुम्ही ज्या आता ह्या अवस्थेत बिलायती आहे पाहू शकता तुम्ही, फुलाच्या अवस्थेत आहे. आता अडीच ते अडीच ते तीन महिन्याची बिलायती होण्यात आहे ह्या अवस्थेत आहे. आणि दहा सव्वीस खताचे इतके फायदे आहे मित्रांनो की तुम्ही पाहू शकता कशा अवस्थेत बिलायती आहे. या अवस्थेत नियोजन करा मित्रांनो तुम्ही. आता उन्हाळी बिलायती भुईमुंग लागवड आहे, तुम्ही पाहू शकता बिलायती कशा अवस्थेत आहे पाहू शकता. हे खत जर तुम्ही देताय तर शेंगा तोडता तुम्हाला नाक्यादमीन मित्रांनो. तुम्ही आव खत नियोजन ह्या पद्धतीनं करा. ड्रीपवर लावलेली आहे ठिबक, तुम्ही पाहू शकता ड्रीप आहे, ठिबकच्या साहाय्याने बिलायती लागवड आहे, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न आहे. वॉटर सोलर खत सोडू शकता तुम्ही, झिरो बावन्न चौतीस सोडा किंवा आणि स बिलायतीच्या शेंगाचा दाना गेन होण्यासाठी तुम्ही झिरो बावन्न चौतीस खत सोडा, वॉटर सोलर ड्रीपच्या साहाय्याने सोडा किंवा झिरो झिरो पन्नास पोटॅश सोडा. तुमच्या जर पोटॅश असेल तर पोटॅश सोडा किंवा झिरो बावन्न चौतीस सोडा किंवा झिरो झिरो पन्नास खत सोडा मित्रांनो. या अवस्थेत तुम्ही पाहू शकता आता फुलधारणा आहे, फुलधारणा आहे. आणि जर तुम्ही वॉटर सोलर खत सोडताय किंवा पोटॅश सोडताय तर त्याचे फायदे काय मित्रांनो, साईज गेन होईल. जर तुम्ही वॉटर सोलर खत सोडताय किंवा पोटॅश सोडताय तर पोटॅशचे एवढे फायदे आहे, तर जर तुमचा शेंगाचा राहील तर तुम्ही शेंगा तोडता तोडता नाकेदमी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ कसा हवा वाटला तर प्रत्येक व्हिडिओ कामाचा असतो मित्रांनो. धन्यवाद.